इचलकरंजी महानगरपालिकेत सत्ता स्थापन होताच महापौर उदय धातुंडे यांनी पदभार स्वीकारल्यानंतर दुसऱ्याच दिवशी कामाचा झंझावात सुरू केला. शहराच्या गंभीर बनलेल्या आरोग्य विभागाच्या प्रश्नावर थेट बोट ठेवत कचरा उठाव करणाऱ्या कंपनीच्या अधिकाऱ्यांना त्यांनी चांगलेच फैलावर घेतले. गेल्या काही दिवसात शहरात साचलेल्या कचऱ्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर बेतणारी परिस्थिती निर्माण झाली आहे. यावर तीव्र नाराजी व्यक्त करत इचलकरंजी 15 दिवसात कचरा मुक्त करणारच असा निर्धार महापौरांनी व्यक्त केला. कचरा उठावाचे कंत्राटदार NDK कंपनीच्या अधिकाऱ्यांना दैनंदिन कचरा उचलण्याच्या सक्त सूचना देत वेळ काढूपणा सहन केला जाणार नाही असा सज्जड इशारा त्यांनी दिला. डम्पिंग पॉइंट कमी करण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले. लहान गल्ल्यात किंवा गटारात साचलेला कचरा उचलून कोपऱ्यात साठवण्याची पद्धत त्वरित बंद करून तो कचरा ट्रॅक्टर ट्रॉली किंवा टेम्पोने तात्काळ डेपोपर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था करण्याचे आदेश देण्यात आले. अन्यथा संबंधितावर कारवाई अटळ राहील असा स्पष्ट संदेश देण्यात आला. महापौर धातुंडे लवकरच सर्व 65 नगरसेवकांची बैठक घेणार असून प्रत्येक प्रभाग स्वच्छ ठेवण्यासाठी जनजागृती मोहीम राबविण्याचा निर्णय घेण्यात येणार आहे. अधिकारी कर्मचारी सहकार्य करतील, मात्र कचरा उठावात हयगय झाली तर कोणालाही पाठीशी घातले जाणार नाही अशी कठोर भूमिका त्यांनी मांडली. महापौर स्वतःच्या प्रभागातून स्वच्छता मोहिमेचा श्री गणेशा करणार आहेत. लालनगर परिसरात डेमो राबवून नागरिकांना घंटागाडीतच कचरा टाकण्याचे आवाहन करण्यात येणार आहे. काही नागरिकांना कचरा ठराविक कोपऱ्यात टाकण्याची लागलेली सवय मोडण्यासाठी कठोर जनजागृती मोहीम राबविली जाणार आहे. घंटागाडी वेळेवर येते की नाही याची खातरजमा स्वच्छता निरीक्षक करतील असेही पहिल्याच बैठकीत स्पष्ट करण्यात आले. एकूणच महापौर धातुंडे यांनी पदभार स्वीकारताच स्वच्छ इचलकरंजीचा नारा देत प्रशासन आणि कंत्राटदारांना धारेवर धरले असून येत्या 15 दिवसात शहरातील कचरा प्रश्नावर ठोस परिणाम दिसणार का याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.